तो ये है मेरा दोस्त, आज इसका बर्थडे है. तो
बीच वाले बीच वाले हो गए देखो.
वो भाग जाते हैं, वो कुरुळी है ना.
मेरा बेबी.
ये मेरा सबसे पहला दोस्त है. जब मैं यहाँ आया था दिल्ली में, तब ये मेरा सबसे पहला दोस्त बना था और अभी तक है इधर पे. ये बीच बीच में गुम जाता है, फिर आ जाता
बेटा, नहलाती हूँ तेरे को. अब गायू को वापस नहलाना है हमें.
नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. चला, आता माझी रुटीन स्टार्ट झाली आता नेहमीप्रमाणे. तर इथं मी साफसफाई करत आहे. त्यात बघा, सेम टू सेम गायू आणि पिलूसारख्या एका ताईने इथनं लिंक घेतली माझ्यातून, महाराष्ट्रातून आलेल्या. त्यांनी बघा साडी घेतली आणि साडी घेऊन ते सेम टू सेम पिलू गायूसारखा फ्रॉक. त्यांच्या पण दोन मुली आहेत. तर बघा, बेल्ट पण शिवला आहे मी तसाच सेम. त्यांनी सांगितलं सेमच शिवायचा. तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्राम नाव आहे जयश्री फौजी वाईफ, लिंक देईन तुम्हाला आणि तिथे पी पी टाईप करा, तुम्हाला पण लिंक दे देईन मी. तर चला, मी साफसफाई करत आहे. आज आहे सोनूचा दोस्त मित्राचा वाढदिवस, तर त्याला पण विश करा. तर आता का नाही पिलू मदत करत आहे मला. पिलूची रोटी बघून घ्या. हे तर पिलू स्वयंपाक करत आहे, तर बघू शकता. बघा, लय चांगलं बनवते. पिलूच्या हातच्या चपात्या एवढ्या चांगल्या असतात ना, रोट्या चपात्या.
बोलतो कब तक बन जाएगा वो?
म्हणजे नॉनव्हेज असलं, सुक्या भाज्या असल्या का नाही आपल्या कसल्या पण, जशा डाळीच्या म्हणा, बटाट्याची, त्यासोबत पिलूचे फुलके खूप चांगले लागतात. कारण ती एवढी मस्त सॉफ्ट बनवत नाही, थोडंसं ती हे नसतं का हाड हाड रो भाकरीसारखी, मग एवढं टेस्ट वाटतं ना. मग मी लई खाते पिलूच्या, सॉरी, पिलूच्या हातच्या ना मी लई खाते, कारण तिला बनवायला लावलंय पण बनवत आहे मी. गायू आणि सोनूच्या तिकडं आंघोळ घालत आहे गा पिलू गायूला, कारण त्याचे आज केस कटिंग करायचे ती विसरून गेलेली आणि मी आंघोळ विसरून म्हणजे घालून टाकलं. एक वेळ आंघोळ घातली, पण म्हणलं चला केस कटिंग करायचे आहेत. गायूचे केस पण कटिंग करायचे आहेत. सोनूच्या मित्राला भेटा. आणि पिलूची रोटी बघा, तिची पोटली बिटली बघा किती चांगली वाटतंय का. सगळ्या हे ज्या माझ्या पिलूच्या वयाच्या मुली आहेत ना, त्यांना काहीच येत नाही.
कपड़े पहन लो
आणि वर्गात सगळ्यात लहान पिलू. आता आठवीला आहे पिलू, पण पिलूच्या वयाचे आहेत ना सर्व सहावीला आहेत. तर पिलू आठवी, सोनूच्या वयाचे सर्व आता नववीला आहेत. तर सोनू आता अकरावीला. दोन हजार दहाचा सोनू आहे, दोन हजार तेराची पिलू आहे. त्यामुळे ना पिलूच्या वयाच्या मुली कोणच करत नाही. पिलू झाडू लावती, बर्तन कधी कधी माझ्याकडून भांडी साफ करती, झाडू लाव म्हणजे पोछा लावती कधी कधी सुट्टी असले की तिला. परत ना तिला कपडे धुवायला कंटाळा येतो लय. बाकी सगळं करते. गायूचं वॉशरूमचं बघते, त्याला पोटीला नेते, त्याला सगळं म्हणजे अंघोळ सगळं तिचं बघते. सुट्टी बिट्टी असली की मला त्रास होत नाही. तर बघा, तिनं एवढं बोलत बोलत बघित केवढ्या बनवल्या आणि दाखवते पण.
मला लय आवडते. तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. लय चिमुकल्या हाताने छान बनवते पिलू बघा. आणि मी कुठल्याच ह्याच्यामध्ये तिला मागं ठेवत नसते, प्रत्येक न सांगता करते. आणि त्याचं ती प्रॉपर बघा पेपर बिपर कसं हातरून घेतलंय तिनं. तर चला आता तिला म्हणलं आता मी बस बाई तुला अभ्यास कर, कारण मला मी फुलके बनवून घेते फटाफट फटाफट का नाही. तर मी फुलके बनवले, कारण फुलके पण इतकी मस्त बनवते का नाही, मस्तच आवडते तिच्या. तर चला आता मी थोडंसं का नाही केस आता फुलके बनवून घेतले. आज भाजी काही बनली आपली माहिती आहे का. स्टँड घेऊ, स्टँड घेऊन आता गायपाशी चलू. गायचा का नाही आज केस कटिंग करायचे आहे, तेवढे केस कटिंग करून झाडू लावून परत क्या करना था, ऊपर हो गए है
है. क्या? हाँ, वो देखो लेफ्ट वाले थोड़े से.
थांब ना, ये भी करना है मुझे, इसलिए तो किसू थांब नहलाने जाना है.
बेटा नहलाती हूँ तेरे को, अब गाय को वापस नहलाना है हमें.
ये बीच वाले बीच वाले हो गए देखो,
मेरा बेबी
वो भाग जाते हैं, वो कुरुड़ी है ना उसके बाहर,
कुरुड़े.
ऐसे ही है सुग.
उसके बोलते हैं कर ली.
अच्छा करली बोला ना हमें, कुरुड़ी क्या होता है?
ओ हमारे यहाँ पे उसी को बो, बोलते हैं मराठी में, है ना मम्मा?
अरे कुरुड़ी के साइज नहीं, कुरुड़िया नहीं है.
सीधा कुरुड़िया बोल दो.
अरे बीच में देखो, बीच में थोड़ा जिगजैग हो गया ना,
हाँ? नहीं ना वो, अरे पिल्लू इंटरेस्टिंग उससे फॉरेन से आया हुआ
वीडियो में तो ऐसे दिख रहा है.
पिल्लू एक बात तो है ना बेटी
इंसान.
हाँ, फॉरेन में ऐसे ही होता है.
पिल्लू, अपन की अपन
हाँ बोल.
देखा
जब अपनी भाषा सुनते हैं ना भाषा, तो अपन को समझ में आती है और लगता है कितनी.
हाँ
चला आलू का गायला कैसे लग रही है अभी तुम?
पिल्लू
अभी
मशीन चलाती हूँ.
पिल्लू गायत्री भी लाइक मुझे तो कुछ क्या है मेरे ऊपर से गई,
पसंद आया कि नहीं आया है? हा, हे बघा सुकले नाही तर ओली आहेत. आता एवढीशी केलेत तिची केस, कारण तिला
मैं मर जाऊंगा जल्दी.
क्यों ऐसे कर रहा रे,
मेरे ऊपर चल गई.
कुछ नहीं होता है, ये बटन निकल गया.
रुक जा, तू देख ले,
तर ये देख ना शीशे में, शीशे में ते ओश में देख रही है, छोड़ दे,
मम्मा मुझे नींद नहीं आ रही है,
तेरे भी तेरे जैसे बाल आ गए देख ऊपर.
ये छोड़ दे, उसमें देखेगी.
मम्मा मुझे नींद नहीं आ रही है.
तर ठीक आहे ना, आता मागचे दाखवू आपण. चला आता मी का नाही इथं मागवलेले आहे स्केल वगैरे नाहीत का, कर्व वगैरे <clears throat> दुसऱ्यांदा, कारण माझ्या मैत्रिणीनं माझं बघितलं खूप आवडलं. मी कधी वापरायचे नाही, आता बावीस वर्ष झाले, मी छोटी असतानापासून शिलाई करते. तर तिला माझं आवडल्यावरती म्हणली तू मला मागव. तर तीनशे एकोणचाळीस रुपयाला पडलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे असलं तर माझ्या इंस्टाग्राम I Dila P P type करा, जयश्री फौजी वाईफ, तुला तुम्हाला का नाही हे देईन मी I डीची लिंक, आणि तिथं पी पी टाईप करा, तुम्हाला लिंक लगेच देईन. तर इथं मी चेक करत आहे त्याचे वस्तू चांगले आलेत का, कारण माझ्या विश्वासावरती म्हणली कपडे टाकलेत माझ्याकडे शिवायला, तर शिकायचं जाते. तर शिकायचं बंद क केलंय तिनं, म्हणते माझे मी करते पण तू ही घेऊन ठेव. तर मी म्हटलं ठीक आहे घेते. <clears throat> तर तिच्यासाठी दिलंय माझ्या मैत्रिणीसाठी. एवढे वस्तू आहेत तुम्हाला दाखवते मी. मला मोबाईलमध्ये माझ्या फिफ्टीन वस्तू आहेत, तर फिफ्टीन मला भेटलेले आहेत का बघा. हे.
त्यामुळे का नाही हे पण मला समजलं, डिझाईन करू आहे आणि तिला मी सगळं संपूर्ण समजवलंय. तर ती म्हणली ठीक आहे, माझं घेऊन ज- चाललेली. मी म्हणले बाई माझं यूज केलेलं आहे. ती मग पैसे देत होती, फ्री नको तुझं घेते आणि पैसे घे. तर मी म्हटलं नाही तुला नवीनच देते. मी म्हटलं तू दे. मग ती माझ्यासारखीच आहे, त्याला फोन पे नाही गुगल पे नाही. ती म्हटली तू दिलंस काय मी दिलं काय कॅश, जेव्हा तुझ्याकडं कपडे टाकलेले आहेत शिवायला तेव्हा मी घ्यायला येईन, तेव्हा तोपर्यंत ऑर्डर आलं तर ठीक आहे दे. तर ठीक आहे म्हणलं. एक पेन आलेला आहे, हे पेन असं आहे ना कपड्यावर वापर केला आणि थोडं पाणी छिडकलं ना तो अजिबात दिसत नाही. मग पंधरा वस्तू आहेत, पंधरा चेक केले, सगळ्या चांगले आलेले. चला आता भाजी बनवते, सगळं गिफ्ट वगैरे चांगलं आलेलं आहे तिचं. आणि आता इथं भाजी कारल्याची बनवत आहे मी. कारल्याची भाजी का नाही श- बनली आहे, फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं. त्यानंतर लगेच डाळ वरण वरण मुलांचं. धावपळ माझी खूप असते बरं का, एवढे कपडे येतात बापरे, त्या कपड्यात आणि गाईची देखभाल म्हणजे का नाही टाइमच नसतं. मग फटाफट झालं काम, आता मी आंघोळ वगैरे जाऊ- करून घरातली सर्व कामं करून घेतले. चला आले, केस झाडली थोडी आणि म्हटलं आता थोडंसं चेहऱ्या ओले लावावं, तर ओले क्रीम लावली. सुवर्णाताईने विचार विचारलेलं की ताई वांग जाते का? हो ताई माझी लई कमी झालेत. तर अं, चला आता सोनूच्या मित्राला आणि सोनूला भेटा.
तो हेलो सबको, कैसे हो आप सब लोग?
मैं क्या बोलते हैं,
तो ये है मेरा दोस्त, आज इसका बर्थडे है। तो राजेश बताओ हमें क्या करना चाहिए?
अ, हमें सॉरी अपन को चल के बैडमिंटन खेलना चाहिए.
<laughs> हाँ तो इसका बर्थडे आज, सब इसको विश कर, विश करना <laughs> विश करना विश करना।
दिस
ये होता है मतलब कहाँ गए हम। ये मेरा सबसे पहला दोस्त था जब मैं यहाँ आया था दिल्ली में, तब ये मेरा सबसे पहला दोस्त बना था और अभी तक है इधर पे। ये बीच बीच में गुम जाता है, फिर आ जाता है, फिर गुम जाता है, फिर आ जाता है। लेकिन भाई समझ लो हमारी दोस्ती मतलब समंदर से भी गहरी है। आ हाँ तू भी लगा तू आ।
हाँ हाँ, इतनी गहरी है कि
<laughs> तो मतलब ये समझ लो कि जितने भी स्कूल में कांड हुए या फिर सात वक्त हमने बहुत ज़्यादा बिठाया है। और गाड़ियाँ आ रही हैं, हम जा रहे हैं, ठोक के निकल जाएंगे हमें। <laughs> तो हम अभी क्या बोलते हैं खेलने जा रहे हैं। हम खेलने के बाद आपको वापस मिलेंगे रात को जब हम बाय कर रहे होंगे। आप इसको ज़रूर बर्थडे विश करना। तब बाय।
सोनूचा मित्र आणि सोनू इथे का नाही त्याच्या वाढ <coughs> आज मी त्याला नको म्हणते जायला, अजिबात सोनू जाऊ नकोस, कारण का आता एक्झाम आलेले आहेत. पिल्लूची आता एकोणीस तारीख दिलेली आहे, ह्याच महिन्यात एकोणीस फेब्रुवारी <coughs> पिल्लूची तारीख आलेली डेटशीट. सोनूची आले आ, पुढच्या महिन्यापासून शाळेत, सोनू म्हणत होता. त्यामुळे मी एक्झामचं नको अं, बेटा तयारी चांगली कर आणि बाहेर खेळायला नको जाऊ. तर म्हटला की नाही मम्मी, तो जो राजेश आहे तो त्याचा मित्र आहे, नववीपासनं जेव्हापासनं दिल्लीमध्ये आलेत ते दोघं म्हणजे एकत्रच आहेत. तो मुलगा ना सोनू आता तो डमी घेतली त्या मुलानं, राजेश डमी घेतली, रोज येतो. डमी म्हणजे घरात तो तयारी करतो आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे तिकडं जातो. तो युपीचा शाळेत कुठला आहे विसरून गेली, पण तिथं जाऊन का नाही एक्झाम देऊन येतो आणि फक्त घरात अभ्यास करत असतो. त्यामुळे तो काही शाळेत जात नाही, पण सोनूला कधी सोडत नाही, येतो. तर अ, सोनूचा आठ फरवरीला होता अ, वाढदिवस. नऊ फेब्रुवारीला दुसरा अतुल म्हणून मुलगा आहे त्याचा होता <clears throat> वाढदिवस. आणि दहा तारखेला अ, ह्याचा ह्या राजन्सचा होता. म्हणजे हे तिघ आहेत ना, ती तिघांचं पण लागोपाठ आहेत. मग तो आला, सोनूला विश करायला पण आला होता. तो म्हणला, मम्मी आज जाऊ दे, राजन्सचा वाढदिवस आहे. मी म्हटलं जा. राजन्सला पण म्हटलं मुलाला की राजन्स आज आहे बेटा, तर कुछ नहीं बोलूंगी, तेरा बर्थडे है. त्याला विश केलं चांगलं. म्हणले बेटा आप जाओ, अभी इसकी तयारी करना, आज जाके जी भर के खेल लो और कल से एग्जाम की तयारी करो, बस संडे में खेलोगे. त्याला म्हटलं रविवारीचं खेळायला जायचं. तो पण म्हणत होता हाँ आंटी हम अभी संडे संडे ही खेलेंगे, आज मेरा बर्थडे है. तर आज म्हणला मम्मी भी बना रही है मेरे को बटर पनीर. मी म्हटलं चांगलं आहे. मुलं कधी मोठे होते कळत नाहीत आणि आपलं वय पुढं चा- वाढत चाललंय, आहे का नाही? आणि सर्वांची मुलं सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. आणि सर्व मुलांना देव बुद्धी देऊ. आता जे एक्झाम सगळ्यांचे चांगले जाऊ. आता पेपर आलेत आपल्याकडं, ह्याच महिन्यात चालू असतील है ना, मार्च महिन्यात एंड असतील, कारण एप्रिलपासनं एक एप्रिलपासनं नवीन स्कूलमध्ये एक तारखेपासून चालू होते नवीन क्लासेस. त्यामुळे सगळे लक्ष द्या आपल्या मुलांच्या ह्याच्यावर. आता सोनूचा अकरावी, तर पुढच्या वर्षी आता बारावी लगेच बोर्ड आहे, त्यामुळे सोनूला आम्ही हलवून देत नाही. पण कधी कधी वाटतं का नाही जाया पाहिजे. सोनूला लई उशीर लागतो याला, त्याला टाइमच भेटत नाही. आता झोपला इतका उशीर, अकरापर्यंत झोपतो तो, रात्रभर अभ्यास करतो. तर चला आता त्यांचे आता खेळू दे बॅडमिंटन. उड्या मारून मारून मोठ्या मोठ्या अंकलला हरवून येतो. फौजी भाऊबंद काय करतात, ज्यांना टाईम भेटत नसतं तेव्हा खेळा येते. तर सोनूला म्हणते बेटा खेळलोगे? हा अंकल खेळूंगा. तर खेळून येते. ते मुलगी पण आहे, खेळतोय आणि म्हणतो अंकल त्यांना हरवून येतो. तो म्हणतो बेटा क्या खेलते हो? आता तो म्हणतो स्ट्रीम डालवून दे मम्मी, स्ट्रीम डाल दो. तर पप्पा म्हणते चांगली स्ट्रीम आहे, त्याला कशाला. आता संतोषनं दिले नाही साडेतीन का पावणे चार हजाराची आपल्याला ऑफरमध्ये भेटली बाराशे रुपये, हे बाराशे म्हणते बावीसशे रुपयाला हे भेटली बॅडमिंटन एकच.
तर म्हणतो आता स्ट्रीम घालून दे. पप्पा म्हणते तेवढी इतकी चांगली स्ट्रीम आहे, फौजी साहेबांना आवडत नसतं फार फालतू खर्च फालतू गेरे असं. मग म्हणते ती तू बारावी, त्यांना असं वाटतंय जयू त्याला बारावी काढ काढ म्हणावं चांगले ते देतो.
ऐसे मेरे साथ हो रहा था.
आता आले पुढं बोर्ड, आता आले ही ह्या अकरावीची पेपर, त्यामुळे लक्ष दे. आणि त्याला म्हटला सोनूला, त्यांना म्हणतात की अजिबात नाही, तू बारावी काढ, जी मागशील ते देतो. आणि सोनू रागवतो. मग समजवल्यावर सोनूला म्हणतो, सोनू हा मग मी ह्याच्यावरच काढतो, बारावी नंतर माझ्यापाशी टाइमच नसतं मम्मी म्हणते, आणि आता पण नसतणार ना. तर चला लक्ष द्या आपल्या मुलांवर. Bye bye, take care.